जेवणानंतर लगेच चहा पिल्याने काय होते? फळं खाण्याची योग्य वेळ कोणती? व्हिटॅमिन डीची टॅबलेट घेणं योग्य की अयोग्य? कच्चे दूध पिणे चांगले की वाईट? ब्लॅक कॉफी घेतल्याने काय होते? अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढते का?
Question one.
जेवणानंतर लगेच चहा पिल्याने काय होते? बघा, आपण जेवण करतो म्हणजे वरण, भात, भाजी, पोळी किंवा कुठलाही पदार्थ खातो. यामुळे काय होतंय, आपल्या शरीरामध्ये अनेक न्यूट्रिएंट्स मिळतात. त्यापैकी एक महत्वाचं म्हणजे आयर्न. ज्या वेळेस आपण जेवणानंतर लगेच चहा पितो तेव्हा त्यामध्ये असलेल्या टॅनिन या घटकामुळे आयर्नचं शरीरातील शोषण योग्य प्रकारे होत नाही. वारंवार असे झाल्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं, सतत थकवा, अशक्तपणा जाणवतो. मित्रांनो, जेवणानंतर लगेच चहा पिणे टाळावे. सवयीचंच असेल तर किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे थांबा आणि नंतर तुम्ही पिऊ शकता.
Question two.
फळं खाण्याची योग्य वेळ कोणती? मित्रांनो, फळं खाण्याचे फायदे तर खूप आहेत, परंतु ते योग्य वेळी खाणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. फळं खाण्यासाठी दोन योग्य वेळा आहेत. पहिलं म्हणजे सकाळी उपाशीपोटी. सकाळी उपाशीपोटी फळं खाल्ल्याने त्यामध्ये असलेले फायबर्स, विटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट शरीरामध्ये योग्य प्रकारे शोषले जातात. त्यामुळे शरीराला एनर्जी बूस्ट मिळते आणि हायड्रेशनसुद्धा मिळते. दुसरं आहे जेवणाच्या दरम्यान. दोन जेवणाच्या मध्ये म्हणजे जेवणाच्या पूर्वी किंवा जेवणानंतर एक ते दोन तास या वेळेत फळ खाल्ल्याने शरीराचं पचन व्यवस्थित होतं. मित्रांनो, फळं खाण्यासोबतच योग्य वेळी खाणे तितकंच महत्त्वाचं आहे.
Question three.
Vitamin डीची टॅबलेट घेणं योग्य की अयोग्य? व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरातील महत्त्वाचं न्यूट्रिएंट्स असून त्याची जर कमतरता असेल तर हाडे कमकुवत होतात, पचन बिघडतं, इम्युनिटी कमजोर होते आणि सतत थकवा जाणवतो. मित्रांनो, रिपोर्ट्समध्ये याचं प्रमाण खूप कमी असेल, जसे आठ, दहा, बारा N G per M L, तर सप्लिमेंट घेणे आवश्यक आहे. फक्त डाएट, सनलाईट याने होणार नाही. एकदा का तीस चाळीसच्या आसपास लेवल आली की त्यानंतर योग्य आहार, सनलाईट आणि वीकली मेंटेनन्स डोसने हे मेंटेन करता येतं. व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर ते घेणं योग्यच नाही तर फायदेशीर सुद्धा आहे, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने.
Question four.
कच्चे दूध पिणे चांगले की वाईट? मित्रांनो, बऱ्याच लोकांचा गैरसमज असा आहे की दूध उकळले म्हणजे त्यातील न्यूट्रिएंट्स कमी होतात, परंतु हे खरे नाही आहे. दूध उकळल्यावर सुद्धा त्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन जसेच्या तसेच राहतात. मित्रांनो, कच्चे दूध म्हणजे जे उकळलेले नाही त्यामध्ये सेलमोनिया, ई कोली यासारखे घातक बॅक्टेरिया असतात, ज्यामुळे उलटी, जुलाब, इन्फेक्शन, पोटदुखी यासारखे प्रॉब्लेम होऊ शकतात. खरं तर कच्चे दूध वाईट नाही, परंतु स्वच्छतेची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नसल्यामुळे उकळून पिणे केव्हाही फायद्याचेच.
Question five.
Black coffee घेतल्याने काय होते? मित्रांनो, ब्लॅक कॉफी घेण्याचे तीन फायदे मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिला आहे मेटॅबॉलिझम फास्ट होते, त्यामुळे फॅट बर्न व्हायला मदत होते.
दुसरं असं आहे की वर्कआउट पूर्वी घेतल्याने एनर्जी बूस्ट मिळतो, त्यामुळे प्री वर्कआउट म्हणून ही फेमस आहे. तिसरं असं आहे की यामध्ये असतो अँटीऑक्सिडंट, जो पेशीचं संरक्षण करतो, परंतु जास्त प्रमाणात घेतल्यास तणाव, झोपेची कमतरता आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेतल्यास कॉफीचे खरंच फायदे आहेत.
Question six.
अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढते का? मित्रांनो, अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये एकशे शहाऐंशी एम जी एवढे कोलेस्ट्रॉल असते आणि आपल्या बॉडीला दररोज तीनशे एम जीपर्यंत कोलेस्ट्रॉल लागते. ज्यावेळेस आपण बाहेरून कोलेस्ट्रॉल घेतो, जसे अन्नातून, अंडी किंवा बाकी पदार्थामधून, त्यावेळेस आपले लिव्हर तेवढ्या प्रमाणात कमी कोलेस्ट्रॉल तयार करते. त्यामुळे डायटरी कोलेस्ट्रॉलचा आपल्याला काहीही धोका निर्माण होत नाही. उलट अंड्यामध्ये हाय क्वालिटी प्रोटीन्स, विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर काही हेल्थ इश्यू नसेल तर तुम्ही दररोज एक ते दोन अंडी खाऊ शकता, त्याने कोलेस्ट्रॉल नक्कीच वाढणार नाही. तुमचाही काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. प्रश्न तुमचा, उत्तर माझे.